नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डेळेवाडी या शाळेमध्ये आम्ही शालेय परसबागेसाठी सेंद्रिय जीवामृत तयार करण्यासाठी या ठिकाणी साहित्य जमा केलेलं आहे. हे 50 लिटर पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 250 मिली गोमूत्र आहे. या ठिकाणी 250 ग्रॅम बेसन, 250 ग्रॅम गूळ, 5 किलो शेण आणि एक मूठ माती अशा पद्धतीने साहित्य जमा केलेलं आहे. तर आता आपण प्रत्यक्षरित्या जीवामृत कसं तयार करायचं ते पाहूया. हे पहा, या ठिकाणी हे गोमूत्र आमच्या देवांश बाबर या विद्यार्थ्यांना आणलेलं आहे. हे गोमूत्र ह्या 50 लिटर पाण्यामध्ये आम्ही मिसळत आहोत. यानंतर हे बेसन आहे, 250 ग्रॅम बेसन आहे. या बेसन पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं मिक्स करून आपण या जीवामृताच्या मिश्रणामध्ये ओतणार आहोत. हे सगळं एकजीव पाण्याने बेसनचं मिश्रण झालं पाहिजे. हे बघा, हे आता आपण या जीवामृताच्या मिश्रणामध्ये ओतत आहोत. या ठिकाणी हा गूळ आहे. हा गूळ आपण आता बारीक करणार आहोत आणि बारीक करून या ठिकाणी आपण मिक्स करणार आहोत पाण्यामध्ये. थोडंसं दगड घे बारीक करायला.
पॉज केलेस ना?
पॉज केले?
स्टार्ट.
आता या ठिकाणी आपण गुळाचं मिश्रण पाण्यामध्ये तयार केलेलं आहे. हे गुळाचं मिश्रण आपण या आपल्या मोठ्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहोत. दोन ठिकाणी आपण या ठिकाणी केलेलं आहे. सगळं गूळ बारीक करून आपण या ठिकाणी यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता ही जी मूठभर माती आहे, ही मूठभर माती आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तर शेवटला राहील. हे पहा, हे देशी गाईचं शेण आपल्या शाळेतील समीक्षा बाबर, समर्थ बाबर, देवांश पवार आणि दुर्वा साळुंके या तीन विद्यार्थ्यांनी आणलेलं आहे. हे प्युअर देशी गाईचं शेण आहे. जीवामृत तयार करण्यासाठी प्युअर देशी गाईचं शेण असणं आवश्यक आहे, कारण प्युअर देशी गाईच्या शेणामध्ये आपल्याला जीवामृत तयार करण्यासाठी जे आवश्यक घटक द्रव्ये असतात ती याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतात. आता हे शेण जे आहे ते या साडीच्या या पीसमध्ये आपण बांधून ठेवत आहोत आणि हे बांधून घेतल्यानंतर याच्यावर ती काठी घे बा. आपण ही काठी ठेवून या मिश्रणामध्ये हे खाली न टेकता अशा पद्धतीने आपण बांधून ठेवणार आहोत. हे जीवामृताचं जे मिश्रण आहे हे आपण सकाळी शाळा भरायच्या, हे जे आपण जीवामृतासाठी तयार केलेलं मिश्रण आहे हे दररोज शाळा भरण्याच्या वेळेस घड्याळाच्या दिशेने हलवायचं आहे आणि शाळा सुटताना हे जे मिश्रण आहे ते चांगल्या पद्धतीनं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने अशा पद्धतीनं हलवायचं आहे. हे 4 ते 5 दिवस करायचं आहे आणि हे सगळं केल्यानंतर हे सगळं जे मिश्रण आहे हे झाकून सावलीला ठेवायचं आणि 5व्या दिवशी याचा आपण वापर करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या सध्याच्या रासायनिक खताच्या युगामध्ये सेंद्रिय पद्धतीचा वापर करून सेंद्रिय जीवामृत तयार करून आपण मुलांसाठी चांगलं आरोग्य देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.